नमस्कार, मी आरती, Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. विधानसभा निवडणुकीत रविंद्र चव्हाण यांना मदत केल्याने सूडबुद्धीने माझे नाव घेतले, सुजित नलावडे. डोंबिवलीतील रेरा पासष्ट इमारती प्रकरण, शिवसेना शिंदे गट व ठाकरे गट आमने सामने, हत्येचा कट रचल्याचा शिवसेना उपशहर प्रमुख सुजित नलावडे यांचा आरोप. विधानसभा निवडणुकीत रविंद्र चव्हाण यांना मदत केल्याने
उबाठा जिल्हा प्रमुख दिपेश म्हात्रे यांनी सूडबुद्धीने माझे नाव घेतले असल्याचा आरोप शिवसेना उपशहर प्रमुख सुजित नलावडे यांनी केला आहे. डोंबिवलीतील पासष्ट इमारतींचे रेरा प्रकरण गाजत असून यामुळे आता शिवसेना शिंदे गट व ठाकरे गट आमनेसामने आले आहेत. तर आपल्या हत्येचा कट रचल्याचा आरोप देखील सुजित नलावडे यांनी केला असल्याने एकच खळबळ उडाली आहे. कल्याण ग्रामीणसह डोंबिवलीमधील पासष्ट इमारतींवर पालिकेची कारवाई होणार आहे. या कारवाईमध्ये साडेसहा हजार पेक्षा अधिक रहिवासी बेघर होणार आहेत. या रहिवाशांचा मुद्दा घेऊन शिवसेना ठाकरे, शिंदे गटासह सर्वच पक्ष आंदोलन करताना दिसत आहे. मात्र याच आंदोलन दरम्यान काल शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख दिपेश म्हात्रे यांनी थेट शिवसेना शिंदे गटाचे उपशहर प्रमुख सुजित नलावडे यांच्यावर पासष्ट बेकायदा इमारतीमध्ये हजारो कोटींचा घोटाळा करणाऱ्या टोळीचा म्होरक्या पोलीस प्रोटेक्शन मध्ये फिरतोय असा आरोप केला होता. दिपेश म्हात्रे यांच्या आरोपानंतर आता शिंदे गटाचे उपशहर प्रमुख सुजित नलावडे यांनीही पत्रकार परिषद घेत या इमारती उभारल्या होत्या तेव्हा मी जेलमध्ये होतो, माझा या इमारतींशी काही संबंध नाही. मात्र विधानसभा निवडणुकीत दिपेश म्हात्रे यांनी त्यांच्या प्रचारासाठी माझ्यावरती दबाव बनवला, मी त्यांच्या प्रचारासाठी गेलो नाही म्हणून त्यांनी बैठक ठेवत मला जीवे ठार मारण्याचा कट रचला आणि धमकी देखील दिली. काही कार्यकर्त्यांकडून मला ही माहिती मिळाल्यावर मी पोलीस स्थानकात त्याची तक्रार करत त्यांच्याकडूनच वाचवण्यासाठी पोलीस सुरक्षा घेतली. आता या इमारतीच्या आड दिपेश म्हात्रे मला अडकवण्याचा प्रयत्न करत आहेत, तसेच माझी हत्या करण्यासाठी माझं पोलीस संरक्षण काढण्याचा प्रयत्न देखील करत आहे. ही सुरक्षा निघाली तर माझी हत्या करतील असा आरोप नलावडे यांनी केला आहे. एकंदरीत पासष्ट इमारतीवरील कारवाईमुळे शिंदे गट आणि ठाकरे गटांमध्ये मात्र चांगली जुंपली आहे.
मगाशीच बोललो की दिपेश म्हात्रेंनी जे वक्तव्य केलं ते खूप बेताल वक्तव्य आहे आणि आपल्या अकलेचे तारे त्यांनी खरं तर तोडलेले आहेत की अर्धवट ज्ञान, बुद्धीचा अर्धवट वापर असा करून कुठेतरी त्यांनी वक्तव्य केलेलं आहे की कुठेतरी सुजित नलावडे याचा काटा कसा काढता यावा, सुजित नलावडेचं करिअर कसं बर्बाद करता यावं, ह्याच्यासाठी त्यांचा हा केविलपणा निष्फळ प्रयत्न होता कालचा. मला त्यांची कीव वाटते आणि लाज पण वाटते की काही बोलायचं म्हणून त्यांनी हा काल प्रयत्न केला. मी मुळातच तुम्हाला सांगितलं की हे जे रेरा प्रकरणातील जे पासष्ट बिल्डिंगचं प्रकरण आहे ह्याच्यामध्ये जी रेराची सर्टिफिकेट दिलेली आहेत ही मुळात रेराची सर्टिफिकेट ओरिजिनल आहेत, पण त्यांना जे सबमिट झालेले डॉक्युमेंट आहेत हे नक्कीच फॉर्ज आहेत.
पण या फॉर्ज झालेल्या ज्या परवानग्या आहेत, ज्या के डी एम सीच्या ज्या स्टॅम्प आणि बनावट स्टॅम्पच्या आधारे वापरून ज्या परमिशन ज्या सबमिट केलेल्या आहेत त्याच्या सर्व तुम्ही पडताळणी केली असं मी तुम्हाला एक सेट देतो. सत्तर टक्क्याहून परमिशन या दोन हजार अठरा ते दोन हजार वीस मधल्या आहेत आणि ह्या तीन वर्षाच्या कालावधीमध्ये आम्ही एका खोट्या गुन्ह्यामध्ये ऑलरेडी जेलमध्ये होतो. त्याच्यामुळे ह्या आम्ही जर जेलमध्ये असेल तर ह्या परवानग्या आम्ही जेलमधून बनवल्या का? आणि ह्या पासष्ट बिल्डिंगचा जो तपास आहे हा ए सी पी लेवलच्या एका उच्च अधिकाऱ्याने खूप चांगल्या प्रकारे केलेला आहे आणि त्याच्यामुळे मग पोलिसांच्या शासंकेवरती म्हणजे पोलिसांच्या कार्यक्षमतेवरती कुठेतरी प्रश्नचिन्ह दिपेश म्हात्रे यांच्यातर्फे होतो असं मला वाटतं.
सुपारीचा आरोप केलाय तुम्ही म्हात्रेंवर.
शंभर टक्के केलेला आहे. मी तुम्हाला प-, परत एकदा सांगतो की सुपारीचा आरोप मी ह्याच्यासाठी केला की जे दोन हजार चोवीसचं इलेक्शन झालं त्या इलेक्शनमध्ये जेव्हा रविंद्र चव्हाण साहेब या इलेक्शनला उभे असताना मी नेहमीच रविंद्र चव्हाण साहेबांबरोबर प्रचारात असायचो. दोन हजार चोवीसमध्ये या इलेक्शनच्या वेळी त्यांनी मला बराच वेळ भेटण्याचा प्रयत्न केला, त्यांच्या माणसांमार्फत मला भेटण्याचा प्रयत्न केला, पण मी त्यांना कुठे भेटलो नाही. त्यानंतर त्यांचे भाऊ स्वतः मला येऊन भेटून गेले, मला बोलले आम्हाला तुम्ही मदत करा, पण मी म्हटलं पक्षादेश असल्यावरती आम्हाला पक्षादेश तोडता येणार नाही, आम्हाला रविंद्र चव्हाण साहेबांचंच काम करावं लागेल. मग हे सगळं झाल्यानंतर जेव्हा रविंद्र चव्हाणांची एक बैठक आम्ही जुन्या डोंबिवलीमध्ये केली आणि रविंद्र चव्हाणांच्या त्या एका वक्तव्याला मी जेव्हा जोरदारपणे घोषणा दिली, त्याचा राग जेव्हा त्यांनी मनात ठेवला तेव्हा त्यांनी त्यांच्या बंगल्यावरती त्यांच्या माणसांसमोर जे त्याच्यातले काही माझे हितचिंतक आहे आणि एका राजकीय नेत्याने म्हणजे एक राजकीय वतनदार नेत्याने मला फोन केला आणि सांगितलं की सुजित नलावडे की तुझ्यावरती हल्ला होण्याचा त्यांच्या हस्तकांमार्फत यशस्वी प्रयत्न त्यांच्यातर्फे चालू आहे, तर तू कुठल्याही परिस्थितीमधून त्या रोडने जाताना तू स्वतःची काळजी घे. मी म्हटलं दादा मला काय असं वाटत नाही. त्याच्यानंतर मला वेगवेगळ्या लोकांनी असा एक सात आठ माझे मित्रपरिवार असतील त्यांनी फोन केला आणि त्यांनी सांगितलं की तू ही गोष्ट एकदम हलक्यात घेऊ नका, तुम्ही पोलीस प्रोटेक्शन घ्या. त्याच्यानंतर मी परिमंडळ तीनचे उपायुक्त साहेबांना पत्र दिलं. पत्र दिल्यानंतर पोलिसांनी मग तोचा गोपनीय अहवाल केला. त्याचे जे गोपनीय अहवाल होते आणि त्या आढाव्यानंतर मला पोलिसांनी एक सशुल्क असं तत्वावरती एक पोलीस बॉडीगार्ड दिलेला आहे. दोन हजार बावीसमध्ये माझ्यावरती कुठलाच गुन्हा दाखल नाही आहे, तुम्ही त्याची प्रत काढून मला दाखवू शकता. दोन हजार एकवीसला मी बाहेर आलोय, दोन हजार वीसला मी बाहेर आलोय, त्याच्यानंतर आजतागत माझ्यावरती कुठलाही कुठल्याही प्रकारचा गुन्हा हा माझ्यावरती दाखल नाही आहे. म्हणून नाही, माझी पुढची भूमिका आता मी तुम्हाला बोललो की माझी पुढची भूमिका हीच असणार आहे की मी त्यांच्यावरती अब्रू नुकसानीचा दावा दाखल करणारच आहे.
तुमची पुढची भूमिका काय असणार आहे?
आणि जे वरिष्ठ नेते मंडळी आहेत, भारतीय जनता पार्टी झाले, आमच्या युतीचे झाले, सगळेच झाले, सगळ्यांना मी भेट देणार आहे आणि त्यांना हे मी सांगणार आहे की असे खोटे गुन्हे दाखल करून हे कुठेतरी आमचं खच्चीकरण करण्याचा प्रयत्न करत आहेत का, किंवा मग दिशाभूल पक्षाची करण्याचा प्रयत्न करत आहेत का.
आज आपल्याकडे मला एकच सांगायचं आहे की पासष्ट बिल्डर जे आहेत आणि त्यातले जे रहिवासी आहेत त्यांचा प्रश्न ऐरणीवर आहे, तर तुम्ही त्यांच्या प्रश्नांवरती बोलायचं पाहिजे, त्याला राजकीय रंगरूप देऊ नका, कुणीच द्यायला नाही पाहिजे मला असं वाटतं. आणि बघा, मला असं वाटतं की ही जी लढाई आहे ना, ही कुणी अस्तित्वाची लढाई असं घेऊ नये, ह्या लोकांना न्याय मिळाला पाहिजे मला असं वाटतं.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.